शिवसेनेचा निकाल आल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दावोसला रवाना होणार आहेत. त्यांच्या दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरती आरोप केलेत. दुसरीकडे उदय सामंत यांनी आदित्य ठाकरेंच्या आरोपाचं खंडन केलंय आणि त्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. अशातच आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बंगला उडून देण्याची किंवा बाहेर हल्ला घडवण्याची धमकी देण्यात आल्याचं एक प्रकरण समोर आलंय. महाराष्ट्र पोलिसांच्या कंट्रोल रूमला एका व्यक्तीने फोन करून हल्ल्याचा कट रचला जात असल्याची माहिती दिली. त्यानंतर आता पोलिसांनी नेमके काय ॲक्शन घेतले, उद्धव ठाकरेंना नेमकी सुरक्षा किती आहे आणि मातोश्रीवरती आत जाण्याची प्रक्रिया काय आहे, मातोश्रीवरती नेमकी सुरक्षा सध्या काय आहे हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. 14 जानेवारीला संध्याकाळी महाराष्ट्र पोलिसांच्या कंट्रोल रूमला एक फोन आला होता. त्यामध्ये गुजरातहून महाराष्ट्रात येणाऱ्या एका ट्रेनमध्ये 4 ते 5 लोक उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बंगल्याबाहेर हल्ला करण्याची भाषा करत असल्याचं एका व्यक्तीने पोलिसांना फोन करून सांगितलं. त्यानंतर मुंबई पोलिसांसह तपास यंत्रणा अचानक अलर्टवर आल्या आणि उद्धव ठाकरे यांच्यासह मातोश्रीची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती वाढवण्यात आली. आरोपी हे उर्दूत बोलत होते आणि त्यांची हल्ला करण्याची योजना होती, मातोश्री बाहेर तोडफोड करण्याची योजना होती असं त्या व्यक्तीने पोलिसांना फोन करून सांगितलंय. त्यानंतर पोलीस अलर्टवर गेले, त्या आरोपीचा तपास सुरू झाला. त्यातल्या काहींचा मोबाईल नंबर हा पोलिसांना मिळाला. पोलिसांनी त्या नंबरवरून आरोपींना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपींचे फोन बंद असल्याने पोलिसांनी थेट कारवाईला त्यानंतर सुरुवात केली. त्यानंतर आता पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून मातोश्री बंगल्याची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये पोलिसांनी आरोपींचा तपास तर सुरूच केला, परंतु उद्धव ठाकरे यांच्या जो एक सुरक्षा व्यवस्था आहे, त्यांची जी यंत्रणा आहे आणि बंगल्याबाहेरची जी यंत्रणा आहे त्यामध्ये सुरक्षा वाढवण्यात आली. परंतु आता या प्रकरणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट सरकारवरती आरोप केलेत. ते नेमकं काय म्हणाले ते एकदा आपण पाहूयात. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांना सुरक्षेची जबाबदारी ही सरकारची आहे, परंतु सध्याचं सरकार हे सुडाने पेटलेलं आहे. शिवसेना नेते आणि उद्धव ठाकरे यांची सुरक्षा काढून घेण्यात आली, त्यामुळे आता भविष्यात जर काही घडलं तर यासाठी सरकार जबाबदार असणार. त्यांच्या वक्तव्याचा संदर्भ असा आहे की ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार पडलं, एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, तेजस ठाकरे किंवा रश्मी ठाकरे या ठाकरे कुटुंबियांची सुरक्षा जी आहे ती कपात करण्यात आली होती. सुरक्षेचा रिव्ह्यू घेण्यात येतोय असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं आणि Z+ जी सुरक्षा होती ती Y+ करण्यात आली होती. ठाकरे कुटुंबियांची सुरक्षा कमी करण्यात आल्याने त्यावेळी मोठा राजकीय वाद पेटला होता. परंतु आता मातोश्री बंगल्यावरती हल्ला करण्याची धमकी देण्यात आल्याने ठाकरे कुटुंबियांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आता मातोश्रीची सुरक्षा नेमकी काय कशी असते, उद्धव ठाकरेंना सध्या नेमकी किती सुरक्षा आहे हे आपण जाणून घेऊयात. मातोश्रीवर सुरक्षेच्या यंत्रणेमध्ये SRPFचे जवान असतात, स्पेशल कमांडोज असतात, मुंबई पोलिसांचं एक विशेष पथक जे 24 तास कार्यरत असतं आणि जे लोकल पोलीस स्टेशन आहे, खेरवाडी पोलीस स्टेशन, ते सुद्धा पेट्रोलिंग करण्याचं काम मातोश्री बाहेरवरती सातत्याने करत असतं. याशिवाय काही जवानांचा ताफा असतो, काही पोलीस निरीक्षक, काही पोलीस उपनिरीक्षक, काही कॉन्स्टेबल्स आणि अन्य सुरक्षा जवान जे आहेत, जे शासनातर्फे देण्यात येतात. आता सध्या उद्धव ठाकरे यांना Y+ दर्जाची सुरक्षा आहे आणि याशिवाय जे स्थानिक पोलीस आहेत त्यांच्याकडून सुद्धा ठाकरे कुटुंबियांना सुरक्षा पुरवण्यात येत असते. आता जर सामान्य एखाद्या व्यक्तीला मातोश्रीत जायचं असेल, उद्धव ठाकरेंच्या कुटुंबियांना किंवा काही कामानिमित्त मातोश्रीमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्याची प्रोसेस काय आहे ते आपण एकदा समजून घेऊयात. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर जायचं असेल तर सर्वात आधी अपॉइंटमेंट घ्यायला लागते आणि अपॉइंटमेंट घेतल्यानंतर संबंधित व्यक्तीला नंबर 1 च्या गेटवरून प्रवेश देण्यात येतो आणि त्यानंतर संबंधित व्यक्तीची पहिल्यांदा कसून तपासणी केली जाते आणि सुरक्षा गार्ड्स म्हणजे जे जवान आहेत ते आत बंगल्यातील संबंधित व्यक्तींना फोन करतात आणि त्यांची संमती मिळाल्यानंतर आत एंट्री दिली जाते. परंतु ज्या व्यक्तीला आत एंट्री देण्यात येते त्याची एकदा तपासणी केली जाते. तो कुठून आलाय, कुठल्या कामासाठी आलाय, त्याच्याकडे कुठले साहित्य आहेत, या गोष्टी आधी ज्या आहेत त्याची खात्री केली जाते. याशिवाय जे VIP असतील म्हणजे विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी असतील किंवा अन्य क्षेत्रातले जे VIP लोक ठाकरे कुटुंबियांना भेटण्यासाठी येतात, विशेषतः उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी येतात, तर त्या लोकांना अपॉइंटमेंट दिल्यानंतर डायरेक्ट प्रवेश दिला जातो. म्हणजे आता डिपेंड करतं की त्या व्यक्तीचं नाव काय आहे, त्यांची विश्वासार्हता काय, यावर सुद्धा तपासणी केल्यानंतर त्यांना प्रवेश दिला जातो. मातोश्रीचा इतिहास राहिलेला आहे की ज्यावेळेस बाळासाहेब हयात होते त्यावेळेस जावेद मियाँदाद असेल, लता मंगेशकर असेल किंवा मोठमोठे जे सेलिब्रिटीज होते, राजकारणी होते मोठे, ते मातोश्रीवर आलेले आहेत. आणि matoshree बंगल्यावरला उडून देण्याची किंवा घातपात घडवण्याची धमकी देण्यात आल्याचं हे प्रकरण काय आज ताजं नाही आहे. यापूर्वी अनेकदा मातोश्रीवरती धमकीचे फोन गेलेले आहेत. परंतु आता ज्यावेळी शिवसेना कुणाची हा निकाल लागलेला आहे आणि शिंदे आणि ठाकरे गटाची कायदेशीर लढाई जी जवळपास आपण म्हणूयात की कायदेशीर प्रक्रिया त्यांची संपलेली आहे, आता ग्राउंडवरची लढाई सुरू होणार आहे आणि अशा वेळी matoshree bangla उडून देण्याची धमकी देण्यात आल्यामुळं राजकीय चर्चांना उधाण आलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.